की मराठे सगळ्या लढाया हरत होते, पण औरंगजेब एकही लढाई जिंकत नव्हता. आ- तो औ- औरंगजेब राजा आहे ना तो, त्याला मध्ये कळलं नसेल की ज्याला आपण मारायला निघालोय तो माणूस तर गेलेला आहे, मग आपण का चाललोय तिकडे, आपण परत जाऊ आता आग्र्याला.
हम्म.
तो का आला इथे? म्हणजे एखादा राजा गेल्यानंतर त्याच्या प्रजेने एवढ्या प्रकारे मोठा लढा दिलेला हा एकमेव इतिहास आहे, बरोबर आहे? मग छत्रपती शिवाजी महाराज गेले होते तर हा माणूस सत्तावीस वर्ष इथे काय करत होता? संभाजीराजांशी लढला, ताराराणी साहेबांशी लढला, संताजी धनांशी लढला, राजाराम महाराजांशी लढला, मग इथे का लढला तो? कशासाठी आला होता? तो माणूस शिवाजी महाराज या माणसाला मारायला आ- निघाला होता, त्याला कळलं होतं. तो शिवाजी या तीन अक्षराचा विचार मारायला निघाला होता. त्याच्या एक गोष्ट लक्षात आली होती, हा जर विचार पसरला या देशात, या भूभागात, तर आपलं काही खरं नाही. आपण ज्याला इतिहास म्हणतो तो इतिहास भूगोलावरती आहे. म्हणजे दुसऱ्या महायुद्धाचा समजा आपण अ, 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 इतिहास वाचायचा ठरवला, तर दुसऱ्या महायुद्धाचा इतिहास म्हणजे काय? तुम्ही मोगल एम्पायर घेतलं समजा, त्याच्यानंतर म- मराठा साम्राज्याचा इतिहास जर समजा घेतला तर मराठा साम्राज्य कुठपर्यंत पसरलं त्याला आपण इतिहास म्हणतो ना.
हो
म्हणजे त्या भूप्रदेशावरती, त्या जमिनीवरती तुमचा इतिहास ठरलेला असतो. तुम्ही जर समजा आपण नीट इतिहास जर समजा पाहिला या सगळ्या गोष्टींचा, तर तुम्ही बाकीच्या अ, खरं तर राज्यांचा महाराष्ट्राकडे बघण्याचा किंवा बाकीच्या राज्यकर्त्यांचा महाराष्ट्राकडे बघण्याचा हा दृष्टिकोन तुमच्या लक्षात येईल मी काय म्हणतो त्याच्यानंतर, की हा मुळात हिंद प्रांत, या हिंद प्रांतावरती आतापर्यंत सर्वांनी येऊन बाहेरून राज्य केलं. इथल्या लोकांनी या हिंद प्रांतावरती राज्य केलेले फक्त मराठे होते. मराठेचा अर्थ जात नव्हे हा, मराठीचा अर्थ सगळे आले, हा, म्हणजे महाराष्ट्राने राज्य केलं.
हो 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 ते ते हो.
तर सर्व बाजूनी जर समजा आपण संस्कृतीच्या बाबतीत बघूया, सगळ्याच बाबतीत महाराष्ट्र हा मोठाच होता आणि मोठाच आहे. सगळ्यांना आता महाराष्ट्र हवाय आणि त्याच्यासाठी जर महाराष्ट्रात मराठी म्हणून जर समजा तुम्ही एकत्र आलात तर ते फोडण्याचा प्रयत्न होतो आणि त्या सगळ्यांना जातीमध्ये विभागलं जातं. काहींना असं वाटतं की आपण जातीमध्ये विभागलं तर आपल्याला मतं मिळतात, पण ती मतं मिळवत असताना आपण डोकी भडकवतोय आणि महाराष्ट्र जो ज्याला आपण संयुक्त म्हणतो तो आपण विभक्त करतो आहोत, याचं भानही राहत नाही या लोकांना. मला एवढंच फक्त म्हणायचं ना की हिंदू आहोत आपण, हिंदू आहोत, आपण हिंदुत्व मानतो वगैरे वगैरे, मला सगळं मला मान्य, पण त्या हिंदुत्वाच्या नावाखाली आमचं मराठीत्व हे जर समजा संपुष्टात येणार असेल तर मला ते चालणार नाही. या देशामध्ये आम्ही हिंदू आहोत, आम्ही महाराष्ट्रात मराठी आहोत, हे आम्हाला बाळासाहेबांनी दिलेले विचार आहेत. हे.